Hello, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तसं तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आज पालकची भाजी बनवणार आहे. बघा, पालक स्वच्छ धुतला आहे, आता धुवून चिरणार आहे. आणि माझी आंघोळ वगैरे झाली, आता फ्रेश झाली आहे, चहा घेतलेला आहे. हिरव्या पालेभाज्या कधी पण स्वच्छ धुवूनच चिरायच्या, म्हणजे शेपू पालक वगैरे असेल तर. आणि मी असं धुवून मग पूर्ण निथळून देते पाणी आणि त्यानंतर चिरायला घेते. तर आज पालकची भाजी सुकी बनवणार आहे. आता मुलांचं स्कूल चालू झालंय ना, तर सकाळच्या मोस्टली सुक्याच भाज्या असतात डब्यांसाठी आणि संध्याकाळची रस्सा भाजी करतो. आता मृदुल मृणालचा व्यायाम चाललेला आहे. मृदुल मृणाल पण आता लवकर उठतात आणि व्यायाम करतायत रोज सकाळी. तर फ्रेंड्स, आपण रोजच्या आहारामध्ये पालेभाज्या, स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य त्याचा आपण समावेश केला पाहिजे. आणि त्याचबरोबर पालेभाज्या कधी पण आपण स्वच्छ धुवून निथळून त्याचं पूर्ण पाणी निथळूनच आपण भाज्या चिरून आपण फोडणीला टाकायच्या आहेत. पालेभाज्या जास्त शिजवायच्या नाही आहे, त्यातलं जीवनसत्व सगळं नाहीसं होतं, त्यामुळे पालेभाज्या जास्त शिजवू नका. आणि शक्यतो म्हणजे पालक किंवा शेपू वगैरे स्वच्छ धुवूनच तुम्ही चिरत जा. आता मेथी वगैरे आपण निवडून स्वच्छ धुतोच, तर अशा ह्या गोष्टी आपण पाळायच्या आहेत. आणि पालेभाज्या रोजच्या आपण आहारामध्ये बनवायच्यात. तसेच स्प्राउट्स पण, मोड आलेले कडधान्य, तर भरपूर सारं प्रोटीन कॅल्शियम आपल्याला मिळतं. आणि अगदी पहिल्यासारखं आता काही राहिलेलं पण नाही आहे. तर परंतु तरी पण आपण जसं जमेल तसं आपण घरी बनवूनच मुलांना दिलं पाहिजे. शक्यतो बाहेरचं पण फास्ट फूड वगैरे अवॉइड करायचं आहे. आता बघा, पालकची भाजी बऱ्याच जणांना कंटाळा येते खायची, तर आता आपण म्हणजे पातळ पण बनवतात, थोडा रस्सा वगैरे ग्रेव्ही आणि सुकी पण बनवतात. तर मी सुकी भाजी बनवते डब्याला मुलांना. तर त्याच्यामध्ये बघा, आता मी तेलामध्ये जिरी मोहरी टाकली, बारीक कांदा चिरून पूर्ण परतून घ्यायचा तेलामध्ये आणि त्यानंतर आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट मी केलेली आहे. खूप चटकदार भाजी होते पालकची, अगदी आवडीने मुलं पण खातील बघा. तर आता मी आणि थोडी मुगडाळ पण भिजत घातलेली आहे. तर मुगडाळ अगदी 2 मिनटामध्ये पाण्यामध्ये भिजवून लगेच तुम्ही फोडणीला टाकली ना तरी लगेच शिजते ती. आता पालक ही मी पूर्ण चिरून घेतली आणि त्यामध्ये आता मी मिक्स करून घेते. तर पालक आणि मेथी वगैरे बघा तर जास्त म्हणजे दिसते आणि शिजल्यानंतर ती कमी होते. तर मीठ टाकताना अगदी बेताचं मीठ टाकायचं, नाहीतर मग खारट होऊ शकते. त्यामुळे अगदी थोडंसं फोडणीला टाकल्यानंतर 1-2 मिनिटांनी भाजी चांगली परतली की मग मीठ टाकायचं. म्हणजे काय होतं की भाजी पूर्ण शिजल्यानंतर तिचा अंदाज येतो आपल्याला आणि भाजी शिजल्यानंतर ती कमी होते. तुम्ही अगोदरच मीठ टाकाल तर ती खारट होऊ शकते, त्यामुळे शक्यतो मिठाचा वापर कमी करायचा आहे. आता मी तुम्हाला बघा मुगाची डाळ वगैरे सांगितलेलं आहे की मुगाची डाळीमध्ये पण भरपूर प्रमाणात प्रोटीन वगैरे असतं. तर मुगाचं वरण, मुगाची डाळ किंवा असं तुम्ही भाज्यांमध्ये तिचा समावेश करायचा. पालेभाज्या, स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य, तसेच पाणी भरपूर प्या. पॉझिटिव्ह राहण्यासाठी ह्या गोष्टी पण तेवढ्या तितक्याच गरजेच्या आहेत की आपण आहार काय घेतो, आपलं रुटीन कसं आहे, आपण राहतो कसं, यावर सुद्धा तर यावर पॉझिटिव्हिटी निर्माण होते. आता बघा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, थंबनेलवर तुम्ही पाहिलेलंच आहे की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी कशाने तयार होते. तर बघा निगेटिव्हिटी कशाने तयार होते, तर आता बघा आपण सतत कंटाळा येणे, आळस येणे, उशिरा उठणे किंवा सगळी कामं आपण म्हणजे अगदी स्वतः न करता मेड असूनही आपल्याला कंटाळा किंवा अगदी आळस येतो आणि कुठलंही काम करायला आपल्याला असा उत्साह असा राहत नाही. तर ते कशामुळे होतं? तर बघा एकतर तुमचं वजन वाढलेलं असतं, स्थूलपणा वाढलेला असतो, त्याचबरोबर कुठलीही गोष्ट मनासारखी नाही घडली तर मग आपल्याला अगदी आपण डिस्टर्ब होऊन जातो आणि मग निगेटिव्ह विचार डोक्यामध्ये येतात आणि निगेटिव्हच आपण राहायला लागतो आणि तीच निगेटिव्हिटी जास्त वाढत जाते. मग चिडचिड होते, मुलांवर राग, नवऱ्यावर राग काढतो आपण, किंवा मग आपलं कुठलंही काम मनासारखं झालं नाही तर मग आपण खूपच डिप्रेशनमध्ये जातो. पण मला एवढं सांगायचं आहे की हे बघा प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेत, कुठलंही काम मनासारखं होत नाही आहे, तर न चिडता थोडंसं त्यावर विचार करा, थोडे पेशन्स ठेवा, सगळं व्यवस्थित होतं आहे आणि जे होतं आहे ते होणारच असतं. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. असं फक्त तुम्ही एकतर प्रयत्न करा किंवा तुम्ही तुमची ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाचं नामस्मरण करा, पूजा सेवा वगैरे करा, घर स्वच्छ ठेवा. जसं स्वतःला स्वच्छ ठेवता, क्लीन ठेवता, स्वतःचं टापटीप आवरता, तसंच घराचं सुद्धा तुम्ही म्हणजे घरसुद्धा स्वच्छ ठेवून टापटीप ठेवा. हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, त्यामुळे घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी तयार होते, ते स्वच्छतेनेच होते. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा आणि तिथेच लक्ष्मी सुवास करते. तर आपण बघा म्हणजे घरातलं जरी व्यवस्थित आवरलं तरी आपलं मन किती सुखावतं आणि किती तो एक वेगळाच आनंद आपल्या मनाला मिळतो, समाधान मिळतं, त्यामुळेच आपण आनंदी राहतो.
आता इथे मी एकीकडे पालकची भाजी शिजायला टाकली आणि दुसरीकडे लगेच चपाती बनवून घेते. आता मुलांचा पहिला टिफिन बनवून घेते, मग ते भाजी पोळी वगैरे खातात आणि मग टिफिन स्कूलला घेऊन जातात. तर आता मी सगळ्याच पोळ्या करून घेते आणि मी नंतरच त्यांच्याबरोबर खाणार आहे, त्यामुळे मग सगळ्याच एकदाच बनवून घेते, परत परत बनवत बसत नाही. एकदा आवरलं की सगळी कामं मग पटपट उरकली जातात. तर आता तुम्ही पाहिलं, खूप गडबड असते कामांची. सकाळचा नाश्ता, मुलांचा टिफिन, त्याचबरोबर देवपूजा, घरातलं क्लिनिंग, स्वतःला वेळ द्यायचा असतो, मुलांना वेळ द्यायचा असतो, सगळ्यांना काय हवं नको ते बघायचं असतं. हे रुटीन सगळ्यांच्याच घरी आहे. खूप बिझी आणि हेक्टिक रुटीन माझं पण झालेलं आहे. परंतु त्याच्यातून पण आपण स्वतःला पॉझिटिव्ह, घराला पॉझिटिव्ह कसं ठेवायचं, घरातली निगेटिव्हिटी कशाने तयार होते आणि ती कशी बाहेर काढायची, त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता बघा, मुलांचा टिफिन भरून दिला, सगळं आवरलं, त्यांना भाजी पोळी नाश्ता पण दिला मी आणि सगळं हे किचन मी आवरून घेतलं. आता मला तूप पण बनवायचं आहे, तसेच मी बघा विरजण घालून साई बाजूला काढून ठेवत असते, तर तूप पण बनवायचं आहे. आणि तसेच ही तांब्या पितळेची पण भांडी साफ करून घेतली. त्या मुलांचे स्कूलचं हे बॉटल वगैरे सगळे स्वच्छ घासून त्या भरून वगैरे त्यांना माठातलं पाणी देत असते. आता इथे बघा 2 डबे दह्याचे साठले होते, तर त्यामध्ये थंड पाणी ॲड करून मी मिक्सरला एकदाच फिरवते, तर लगेच लोण्याचा गोळा तयार होतो. आणि कधी कधी लोण्याचा गोळा तयार नाही ना झाला तर मग रवीने उसळायचं आणि एक अर्धा एक तास असं साईडला ठेवून द्यायचं, नंतर आपोआप लोण्याचा गोळा तयार होतो. तर असंही मी करते, कारण कधी कधी क्लायमेटनुसार लोण्याचा गोळा पटकन तयार होतो आणि कधी कधी होत नाही बघा. तर तुमचा पण होत नसेल कदाचित किंवा होतही असेल, तर माझं कधी कधी होतो पटकन आणि कधी कधी लोण्याचा गोळा नाही झाला ना तर मी रवीने उसळते. तर आता मी एकदा मिक्सरला फिरवलं, परंतु म्हणजे थोडासाच झालेला होता, तर मी पुन्हा रवीने उसळला आणि साईडला एक तास ठेवलं होतं, बाकी कामं आवरली तोपर्यंत. मग आता छान बघा सगळं लोणीवरती तयार झालेलं आहे, म्हणजे पूर्ण असं वरती एका साईडला ते सगळं असं गोळा झालेला आहे. तर मी सगळं चमच्याने आता एका भांड्यामध्ये काढून ठेवते, काढून घेते आणि पुन्हा मग त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून हाताने पुन्हा ते पाणी निथळून काढायचं आणि पाणी काढलं ना लोण्यातल्या गोळ्यातलं तर मग तूप पटकन तयार होतं. तर मग असं करते. तर आता बघा मी हे ताक आहे ना, तर हे पातळ ताकसुद्धा त्याच्यामध्ये पाणी ॲड करून तुम्ही दुपारच्या वेळात घ्यायचं, त्याने वजन छान मेंटेन राहतं आणि वजनही कमी होण्यास मदत होते. तर आता हा लोण्याचा गोळा एवढा तयार झालेला आहे. तर 2 डबे साठले होते दह्याचे, तर तरी पण कधी कधी 3 डबे साठले ना तर अर्धा किलो तूप पडतं आणि कधी कधी 2 डब्यांचं थोडंफार पडलं तर मग मी लगेच करून घेते फ्रेश फ्रेश. तर एका आठवड्यामध्ये 2 आठवड्यामध्ये असं तूप मी करत असते. तर आता इकडे मुलांचं आवरते आता रूम आणि मुलं स्कूलला गेलेली आहेत, तर त्यांचं सगळं अस्तव्यस्त पडलेलं जिथल्या तिथे ठेवलं आणि त्यानंतर सगळं बेड वगैरे आवरायचं, बेडशीट वगैरे नीट करायचं, सगळीकडनं स्वच्छ कचरा वगैरे काढून घेतलेला आहे. तर असं हे माझं रुटीन आहे. आणि आता बघा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे सांगणारच आहे की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी कशाने तयार होते. तर बघा प्रचंड घरामध्ये खूप वस्तू असणं, तर बऱ्याच जणांना सवय असते बाहेर कुठे फिरायला गेले की शोपीसच्या वस्तू, डेकोरेटच्या, घर डेकोरेटच्या वस्तू आणतात किंवा बघा त्या वस्तू म्हणजे ती वस्तू आपल्याकडे आहे, तिचा वापरही आपण करतो, ती वस्तूही चांगली आहे, तरी पण आपण चार चार त्या वस्तू घेऊन येतो आणि त्याने खूप पसारा होतो. परंतु तेवढं कॅरी करायलासुद्धा आपल्याला लागतं आणि घरामध्ये खूप वस्तू साठल्या ना की मग तिला ठेवायला पण जागा नसते आणि कुठं ठेवावा हा मोठा प्रश्न असतो आणि मग घरामध्ये खूप अडचण, पसारा होऊन जातो. मग ते साफ करायलासुद्धा आपल्याला कंटाळा येतो आणि मग त्यावर धूळ वगैरे बसते. मग ते खूप आपण असं सणासुदी आले तर एवढा पसारा बाहेर काढायचा, त्याने सुद्धा चिडचिड होते आणि घरात निगेटिव्हिटी तयार होते. तर आता पॉझिटिव्हिटीसुद्धा तयार घरामध्ये होते काही वस्तू आपण ठेवल्याने. तर बघा आता हे मनी प्लांट मी एका छान कपामध्ये ठेवलेला आहे, तर तो खूप फ्रेश असा म्हणजे आहे बघा तो मनी प्लांट. आणि त्याकडे पाहिलं ना तर खूप आपल्या म्हणजे एक आपल्याला पाहिलं ना तरी आपण फ्रेश होतो आणि आपल्या म्हणजे शरीरामध्येच पॉझिटिव्हिटी तयार होते. तर अशा तुम्ही वस्तूसुद्धा घरामध्ये ठेवा, एखादं छान मनी प्लांट लावा एखाद्या काचेच्या पॉटमध्ये वगैरे, तर खूप छान दिसतं. असं तुम्ही किचनमध्ये, हॉलमध्ये किंवा डायनिंग टेबलवर वगैरे ठेवलं, त्याच्याकडे पाहिलं तरी घरामध्ये छान फ्रेश आणि पॉझिटिव्हिटी तयार होते. त्याचबरोबर तुम्ही बघा सकाळी सकाळी देवपूजा वगैरे घरामध्ये धूप लावा, म्हणजे बाहेरसुद्धा तुम्ही असं गॅलरीत वगैरे ठेवू शकता. घरामध्ये सगळीकडं तो सुगंध दरवळला ना की सगळे असे फ्रेश दिसतात बघा. आणि सकाळी सकाळी तर हे वातावरण घरामध्ये असायलाच पाहिजे. म्हणजे देवपूजा, दिवा देवांपुढे किंवा धूप वगैरे लावला तर त्याचा सुगंध, अगरबत्ती एवढं छान वाटतं ना की त्याने आपण फ्रेश होऊन जातो. तर ह्याने सुद्धा घरामध्ये पॉझिटिव्हिटी तयार होते. आणि त्याचबरोबर घरातले तुम्ही स्वच्छता, टापटीप, एक्स्ट्राची कामं जर केली तर बघा मन खूप सुखावतं आपलं आणि आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो. तर अशा ह्या पॉझिटिव्हिटी आणणाऱ्यासुद्धा घरामध्ये आपण जर बदल केले, चेंजेस केले, घरातल्या वस्तूसुद्धा आपण जर एखादी जागा बदलली एखाद्या वस्तूची तरी त्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी तयार होते आणि घर असं खूप प्रसन्न होऊन जातं. तर बघा मला सकाळी सकाळी ना असं देवपूजा घरामध्ये केली ना तर एवढं छान वाटतं ना की आता शब्दात सांगणंसुद्धा मला जमणार नाही की एवढी म्हणजे एक उत्साहच आपल्यामध्ये निर्माण होतो आणि खूप पॉझिटिव्हिटी तयार होते. तर असं देवापुढे रांगोळी काढा, तुम्ही उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. मी तुम्हाला म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतेच आणि सांगतेसुद्धा. धूप, दिवा वगैरे अगरबत्ती तुम्ही करतच असाल, परंतु निगेटिव्हिटी कशाने तयार होते हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग तुम्ही बघा म्हणजे अनावश्यक वस्तू घरामध्ये असणे, पुन्हा आपल्याला बघा शॉपिंग करायची सवय असते, सतत कपडे आपण काही ना काही शॉपिंग खरेदी करत असतो, तर त्या वस्तू तुम्ही घ्या, पण तुम्हाला ते यूज होणार आहे का? ज्या गरजेच्या वस्तू आहेत तेवढ्याच मोजक्याच घ्या तुम्ही. पुन्हा कपड्यांचीसुद्धा शॉपिंग करताना त्या कपड्यांचा तुम्ही यूज करणार आहे का, तुम्हाला त्या वस्तू उपयोगी पडणार आहेत का, तर ती विचार ती शहानिशा करूनच तुम्ही कपड्यांची वस्तूंची शॉपिंग करा. मेकअपच्या वस्तू काय असेल त्या घरातल्या डेकोरेटच्या वस्तू मोजक्याच घ्या. घरामध्ये पण खूप पसारा करू नका, अगदी डिसेंट वस्तू छान मोजक्याच ठेवल्या तरी घर खूप छान आणि सुंदर दिसतं. जसं तुम्ही स्वतःची काळजी घेता तशी घराची देखील काळजी घ्या. आता बघा बोलता बोलता माझं इथं तूपसुद्धा तयार झालेलं आहे. आता हे म्हणजे हे अशा काही जरी गोष्टी आपण घरात केल्या तरी आपलं मन खूप सुखावतं. आता बघा आपल्याला एक्स्ट्राची कामं असतात, दळण करायचं असतं, तर मला तर खूप कामं म्हणजे की मी एकटीच आहे, त्यामुळे मला सगळ्या गोष्टी बघणं गरजेचंच आहे. दळण करणं, भाजी निवडणं, अगदी लसूण सोलण्यापासून तर भरपूर कामं घरामध्ये असतात. आता बघा मुलांची रूम मी आवरून घेतली, त्यानंतर हे कोंब होते, तर हे सुद्धा आपण असं 8-15 दिवसातनं स्वच्छ केले पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप घरात असतात. हाऊसवाईफ होममेकर म्हटलं तर आपण म्हणतो की तिला कुठं काय कामं असतात किंवा ती कुठं काय करते, तर भरपूर कामं असतात. इवन तुम्हाला तरी म्हणजे वर्किंग वुमन्सला तरी एक दिवस सुट्टी मिळते, परंतु हाऊसवाईफला एकही दिवस सुट्टी नसते. आता बघा हे छोट्या छोट्या गोष्टी स्वच्छ करायचं, पुन्हा याने सुद्धा बघा आपल्याला पॉझिटिव्हिटी तयार होते. म्हणजे ह्या छोट्या छोट्या वस्तू स्वच्छ ठेवणं, घर टापटीप स्वच्छ ठेवणं, नीटनेटकं आवरणं, पुन्हा पडलेला पसारा पण आपण जिथल्या तिथे जागेवर ठेवला ना की बघा खूप छान वाटतं.
अस्ताव्यस्त.
तर आता हे कोंब जे होते ते पण मी असे 8-15 दिवसातनं स्वच्छ असे करत असते. तर आता ब्रशला असं साबण वगैरे लावला आणि त्यानंतर असं पूर्ण क्लीन केलं ना की ते वापरायला पण आपल्याला छान आणि फ्रेश वाटतं बघा. तर असं ह्या छोट्या छोट्या वस्तू पण तुम्ही अशा स्वच्छ ठेवत जा. घरामध्ये जरी डेकोरेटच्या काही वस्तू असेल शोपीसच्या, त्या पण अशा तुम्ही महिनाभरातून डीप क्लिनिंग करत जा, व्यवस्थित स्वच्छ पुसत वगैरे जा किंवा स्वच्छ ठेवा. मग तेवढं कॅरी पण करायला लागतं. घरात आपण वस्तू आणतो तर त्या तेवढ्या साफसूफ पण ठेवायला लागतात. तर आता इथे बघा मी कोंब वगैरे स्वच्छ करून घेतलं, बाकी कपडे वगैरे झाले, बेसिंग वगैरे सगळं स्वच्छ केलं, बाथरूम वगैरे घासलं आणि त्यानंतर आता इथे हे कोंब वगैरे मी स्वच्छ करून घेतले. आता त्यानंतर बघा आपण 8 दिवसातून, आठवड्याभरातून किंवा 2 आठवड्यातून आपण बेडशीट वगैरे बदलायचे, कवर उशांचे वगैरे स्वच्छ ठेवायचे. याने सुद्धा खूप छान फ्रेश वाटतं, आपण प्रसन्न राहतो, घर असं प्रसन्न आणि एकदम छान दिसतं. तर जसं आपण स्वतःची काळजी घेतो तशी घराची पण घेतली पाहिजे. आता इथे तूप बनवून झालं तर एवढं तूप पडलं बघा, 2 डबे साठले होते तरी पण आता हे पाव किलो तूप आहे आणि अगदी साजूक रवाळ तूप पडलेलं आहे. असं घरच्या घरी बनवून मुलांना दिलं तर खूप म्हणजे मुलं पण हेल्दी राहतात बघा. असं डाळ भात किंवा गावठी तुपातला शिरा वगैरे मी करून देते, कधी गुळाचा चपातीचा काला म्हणतात मलिदा, तर तोही करून द्या तुम्ही असं मुलांना. मुलं पण छान हेल्दी राहतात आणि एकदम खुश होतात बघा. तर आता एवढं तूप पडलं, तूप केलं. त्यानंतर बघा, त्यानंतर कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, झाडांना पाणी वगैरे, असं छोटी मोठी कामं भरपूर असतात, ते सगळं केलं. आता इथे वाजलेले आहे 5:30 बघा. तर आता जेवणामध्ये काय करायचं, तर मी इथे डबल बीच्या जे दाणे आहेत तर ते भिजायला घातले होते सकाळी, तर ते छान भिजलेले आहेत. तर आता इथे भात आणि डबल बीची भाजी बनवणार आहे. तर आता इथे स्वच्छ धुवून पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकते भात आणि डबल बीच्या याच्यामध्ये. ते कुकरला 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजलं जातं आणि त्यानंतर मसाला काढून मग भाजी फोडणीला देणार. एकीकडे चहा ठेवला आहे, तर सरांसाठी आणि माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. मुलं पण आत्ता येतील स्कूलमधून, तर ते पण फ्रेश झाले की मग त्यांना पण काही ना काही चहाबरोबर किंवा दुसरं काही असेल तर खातात. त्यानंतर आता इथे तिन्ही सांजची वेळ झाली, तर इथे दिवाबत्तीचा टाईम आणि धूप वगैरे पुन्हा सकाळ संध्याकाळ मी लावतच असते संध्याकाळचं पण, आणि तुळशीपुढे दिवा वगैरे. तर मी तुम्हाला सांगितलं की तुळशीपुढे पण दिवा तुम्ही रात्रीच्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला लावत जा गृहिणींनी, सवाष्णींनी, चांगलं असतं आणि पॉझिटिव्ह राहतं घर पण. पुन्हा नेहमी बघा, म्हणजे आपल्या हातून काही कळत नकळत काही चूक झाली असेल तर लक्ष्मी माता, तुळशी माता प्रसन्न होते आणि त्या चुका माफ करते. तुळशीपुढेही तुम्ही दिवा लावत जा. तर हा दिवा बघा खूप छान आहे, किती हवा सुटली तरी दिवा जात नाही. आणि अगरबत्ती असं संध्याकाळच्या वेळेला माझं तुळशीपुढे पण दिवा अगरबत्ती असते. घरातील कचरा वगैरे संध्याकाळच्या दिवाबत्तीच्या अगोदर मी काढून स्वच्छ करत असते. तर असं सकाळ संध्याकाळ याने पण घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते आणि घर छान राहतं. आता बघा इथे मी डबल बीची भाजी बनवली, मसाला काढला, डबल बीची भाजी बनवली आणि त्याबरोबर मुलांबरोबर थोडा वेळ TV बघितला. बघता बघताच मी बैठे प्रकार व्यायामाचे केलेले आहेत. तर आणि त्याचबरोबर ज्वारीची भाकरी. आता ज्वारीची भाकरी आणि साधं जेवण असतं संध्याकाळच्या वेळेला, एक टाईम भाकरी करत असतो आणि कधी डाळ केली तर चपाती करत असते. तर आता इथे डबल बीची भाजी, छान भाकरी केली ज्वारीची मस्त आणि भात केलेला आहे. साधं जेवण आहे. तर जेवण पण घेताना आम्ही असं घरात बनवलेलं साधं, कधीतरी असं खाण्यात आलं बाहेरचं तर मग क्वांटिटीमध्ये खात असते. त्याचबरोबर बघा आता मी स्किनची पण काळजी घेत असते. तर संध्याकाळच्या वेळेला अशी एखादी क्रीम वगैरे घ्यायचं किंवा तुम्ही आता मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे थोडंसं आणि त्याने चेहऱ्याला मसाज करत आहे. तर याने खूप छान ग्लो येतो. वाढत्या वयामध्ये बघा आपण स्किनची अशी काळजी घेतली ना तर स्किन पण टाईट राहण्यास मदत होते. आता आणि अचानक पाऊस, एवढी गरमी होती आज, तर इतका पाऊस की वादळ वगैरे विजा कडाडतायत आणि एवढं वादळ आणि एवढी हवा सुटली आहे, तर एवढा मुसळधार पाऊस पडतोय बघा रात्रीच्या वेळेला. आणि आता इथे झोपण्या अगोदर आम्ही फॅट कटर ड्रिंक घेत असतो. तर आज मुलांना मी हळदीचं दूध करत आहे, तर त्यांच्याबरोबर आम्हाला पण घेतलेलं आहे. तर मुलं बोलली की आई आज हळदीचं दूध कर आणि आलं वगैरे टाकून मी याच्यामध्ये हळदीचं म्हणजे वेलची, जायफळ आणि त्याचबरोबर आलं. तर यामध्ये तुळशीची पानं वगैरे पण टाकत असते काही वेळेला, परंतु आज तुळशीची पानं काढून नव्हती ठेवली. संध्याकाळच्या वेळेला झाडांनासुद्धा हात लावायचा नसतो,
कारण ती रात्रीच्या वेळेला झोपलेली असतात म्हणून. तर असं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्यामुळे जास्तीचा पसारा ठेवू नका. ज्या वस्तूंचा वापर नाही तर त्या वस्तू तुम्ही बाहेर काढा किंवा घर पण नेहमी टापटीप स्वच्छ ठेवा, स्वतःला पण तुम्ही छान टापटीप स्वच्छ ठेवा. तर याने पण घरामध्ये छान पॉझिटिव्हिटी तयार होते आणि निगेटिव्ह शक्ती बाहेर जाते. फरशी वगैरे पुसताना मी तुम्हाला सांगितले बऱ्याच वेळेला की पाण्यामध्ये मीठ वगैरे तुरटी टाकायची, त्याने निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि घर प्रसन्न आनंदी राहतं. तर आज मी तुम्हाला भरपूर अशा व्हिडिओमध्ये पॉझिटिव्ह टिप्स सांगितलेल्या आहे, नक्की फॉलो करा. आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you, good night सगळ्यांना.